नमस्कार मंडळी, आज आपण वसई येथे आलो आहोत. तर वसईला आपण हे संध्याकाळचे पाच वाजल्यानंतर किती गर्दी असते ते आपण बघू शकतो. वसई हे एक रहदारीचं स्टेशन आहे. ह्या स्टेशनला तुम्ही सकाळ आणि संध्याकाळी कुठे तुम्हाला विरारला किंवा चर्चगेटला जायचं असेल तर एक चढणं उतरणं एक जिकिरीचं असतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे गर्दी असते. हे वसईवरून तुम्ही लांब पल्ल्यांच्या गाड्यांसाठी पण इथं जाऊ शकता. तसेच तिथून तुम्ही दिवा पनवेल इथे सुद्धा जाऊ शकता. हे बघा, आता ट्रेन आली, त्या ट्रेनला किती गर्दी आहे ते आपल्याला दिसत येतं. तर वसई हे गर्दीचं ठिकाण मानलं जातं आणि इथे अप अँड डाऊन भरपूर असं प्रवासी करत असतात. बघा कशा ट्रेन खचाखच भरलेली आहे. दोन्ही साईडला गर्दी आहे. दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म असून सुद्धा एवढ्या प्रमाणात मोठी गर्दी असते. आणि इकडे ए सी लोकल आहे. ए सी लोकलमध्ये सध्या प्रवासी कोणी येत जात नाही जास्त प्रमाणात, तरी पण रेल्वेने आज जास्त गाड्या सोडलेल्या आहेत. ते बघू शकता तुम्ही, कोणीच प्रवासी नाही आतमध्ये.
ए सी ट्रेनमध्ये एका एका डब्यामध्ये चार पाच चार पाच लोक आहेत. तर इथे प्रवास करणारे लोक कमी आहेत. आणि हा वसईला जाणारा सरकता जिना आहे. या जिन्यामध्ये सध्या जिना बंद ठेवलेला आहे. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. आपले सबस्क्राईब हेच आमच्यासाठी उत्साहाचा उत्साह वाट असतो. ते आपण न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा विश्वास, आमचा उत्साह वाढवा, हेच आपणास प्रार्थना. धन्यवाद.